लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेनं काल रात्री मोठी कारवाई केली. मध्य प्रदेशातून जळगाव जामोद तालुक्यात शस्त्र विकणाऱ्या टोळीला जेरबंद करण्यात आले. त्यांच्या ताब्यातून 4 देशी पिस्टल, 17 राऊंड, 1 मोटरसायकल, 3 मोबाईल असा आणि 32,370 रुपये रोख असा एकूण 2,13,370 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जळगाव जामोद तालुक्यात निमखेडी फाट्याजवळ ही कारवाई करण्यात आली आहे. मध्य प्रदेशातील पाचोर इथून काही व्यक्ती येणार असून देशी बनावटीच्या पिस्टलची डील करणार असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना मिळाली. यावरून एलसीबी आणि सोनाळा पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकानं ही कारवाई केली. भारसिंग मिसऱ्या खिराडेव, हिराचंद गुमानसिंग उचवारे, आकाश मुरलीधर मेश्राम, संदीप अंतराम डोंगरे अशी अटक करण्यात आलेली आरोपींची नावं आहेत. या प्रकरणाची माहिती आज जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात नाकाबंदी, इंटरस्टेट बॉर्डर्सचे नाके, शस्त्र किंवा पैसा इकडून तिकडे जाऊ नये किंवा प्रलोभनांना लोकांना बळी पाडलं जाऊ नये किंवा सुरक्षा राहावी या उद्देशाने आम्ही ठिकठिकाणी नाके लावले आहेत BULDHANA जिल्ह्यामध्ये. तसंच MPचा जो भाग आहे आमच्या बाजूला सोनाळा, जळगाव जामोद पोलीस स्टेशन जे आहेत तिथे काल सोनाळा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या टीमला इन्फॉर्मेशन मिळाली की दोन संशयित तरुण जंगलामध्ये फिरतात. यांनी जाऊन चेक केलं असता त्यांच्याकडे 4 पिस्टल्स, देशी पिस्टल आणि 17 राऊंड त्यांच्याकडे मिळाले, 2 मोबाईल मिळाले आणि यांना ताब्यात घेऊन नंतर जेव्हा चौकशी पुढे केली तर यांच्या संदर्भामध्ये या शस्त्रांची खरेदी करायला जे इसम येणार होते त्या इसमांची वाट बघून वेषांतर करून पोलिसांनी ट्रॅप ठेवला आणि तिथे तो ट्रॅप कॅरी आउट केला. तर बालाघाटचे दोन तरुण तेव्हा ताब्यात घेतले जे या 4 पिस्टल आणि 17 राऊंड विकत घ्यायला आलेले होते. तर असं एकूण 4 पिस्टल, 17 राऊंड, 2 मोबाईल आणि एक मोटरसायकल असा टोटल 2,17,000च्या आसपासचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. 325 आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केला, आरोपी ताब्यात आहे, PC त्यांची मिळालेली आहे आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असल्यामुळे आणि सुरक्षेच्या दृष्टीने हे जे सीझर आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तपास सुरू आहे.